नमस्कार भावांनो बहिणींनो, प्रदीप तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा प्रदीप. आज मी आता सांगेलच आहे मा भाऊ आर्मी आहे म्हणून, आर्मीवाल्याचा बड्डे आहे म्हणून त्याला हार्दिक शुभेच्छा देऊ लागले माझ्या भावाला. तर तो काय साहेब म्हणू देत नाही म्हणून जास्त करून काय साहेब <laughs> म्हणत नसते मी त्याला. ते म्हणतोय ताई मला म्हण जाऊ नको, मी त्याहून लहान आहे, तर तू मला प्रदीपच म्हणा जाय. तर आज त्याचा वाढदिवस आहे. तर सकाळीच फोन केलता मी शुभेच्छा द्यायला, पण त्याला ड्युटीवर असल्यावर काय त्याला येळ नसतोय बोलायला. थोडंसं बोलले मग ते त्याच्या दाजीसोबत बोलू लागला. जास्त काय टाईम नसतोय त्याला म्हणे. मग याचे दाजीचा स्वभाव असा आहे, लय चांगले आहेत ते, पोरायला लय जीव लावतात ते, लय खास मेवना जीव लावतात. फोन चालू होता मग त्याला काय माहिती नव्हता त्याचा वाढदिवस आहे म्हणून. मग शुभेच्छा देऊ लागले म्हणे आण वैसू मला पण शुभेच्छा देऊ दे. तर मग शुभेच्छा देऊ लागले, थोडंसं 2-3 शब्द बोलले मी आणि लगेच मग त्याच्या दाजीनं घेतला. मग ते थोडं दोघं जणं बोलले, म्हणे चला दाजी आता ड्युटीवर जायची वेळ व्हायला लागली, त्याला काय त्या जास्त टाईम नसतोय. हरसू आज मामाचा वाढदिवस आहे, फौजी मामाचा.
हॅपी बर्थडे म्हणा.
भासा पण हॅपी बर्थडे म्हणा लागलाय प्रदीप तुला. <laughs> त्यो काय कॅमेऱ्याच्या सामने येत नाही प्रदीप, त्याच्यामुळं मग मीच असा म्हणतोय मामाला, म्हणजे त्यो लय लाजतोय त्यो, त्याच्या मामाचा वाढदिवस येतो ती तिकून शुभेच्छा द्यायला लागलाय. हरसूला लय लाज वाटती, तरी पण मग त्यो घरी असला तर दादा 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 करतोय. तर मग विचारत होते त्याचे म्हणजे त्याचे दाजी त्याला, मायाहून लहान आहे तर मी अरे तुरेच करते, म्हणजे मायाहून लहान भाऊ आहेत माझे बहीण भाऊ. तर मग मी त्याला काय आवाज आव घालत नसते. आणि त्यो म्हणतोय ताई मला काय साहेब म्हणायचं नाही. तर दिवाळीच्या टायमाला मग दाजी विचारत होते सुट्टी राहीन का नाही, पण म्हणे माया काय हातात आहे म्हणे त्याला, त्याच्या काय हातात आहे बिचाऱ्याच्या, म्हणे शेवटी नोकरी आहे तर त्याला काय एवढी सुट्ट्या भेटत नाहीत. 4 महिने तर राहिली म्हणे त्याचा दाजी म्हणे 4 महिने राहिली दिवाळी. आम्ही तर घरी जातो दिवाळीच्या दिवाळीला, पण त्याला जेव्हा बिचाऱ्याला सुट्टी भेटली तेव्हा येऊ घेते तर आमची भेट व्हायची. आमची नायरा सध्या घरीच आहे आता, लय बोलती, एवढं बोलती, हेडो कॉलवर बोलती, फोनवर असं साधा कॉल केला तर म्हणती कोण आहे सूरजची आती आहे का, लय बोलती लगे, एवढी हुशार आहे त्याची पोरगी, लय हुशार आहे, लय बोलती लगे, लय लय हुशार आहे लगे. आमचे सम्यक समरू तरी लाजतेत बोलायला, हेडो कॉलवर तर आमचा सम्यक कसाच बोलत नाही. माझ्या पाठचा भाऊ आहे तर मी सगळ्यात मोठी, तुम्हाला तर सांगेलच आहे भावांना बहिणी, ते तरी लाजते पण नायरा लय हुशार आहे, लय बोलती लगे, एवढी बोलती लगे, जर मूड असला तर बोलती नाही तर खेळती. आज बनवले भावांनो बहिणींनो भरीत. आता स्वयंपाक झालाय तुमच्या ताईचा, पण आज 12 वाजता काढायला लागली, म्हणलं आता आरामानच काढायचं आहे म्हणलं. आज प्रदीपला पण आपण शुभेच्छा देऊ म्हणलं वाढदिवसाच्या. तर मग 12 वाजलेत आता, भैया शाळेतून आलाय, भैयाला दिलंय जेवण, जेवण गिवण आता म्हणतोय मम्मी लय तिखट भरीत झाले.
मिरची पावडरमधलं भरीत किती भारी होतं आहे. कधी कधी तर मग ते इकडचे जाडे वांगे आहेत तर मग मिरची पावडरमधले पण चांगले आहेत. आपल्या इकडे जास्त करून हिरव्या मिरची तर बनवतात. मग भैयाचं चालू होतं, म्हणे मम्मी मिरची पावडरमधलं नको बनवू, भैया कमी आवाज कर फोनाचा.
सॉरी.
तर मग म्हणलं भैया हिरवी मिरचीतलंच बनव म्हणे. मग ते झालं तिखट. आणि ते म्हणू लागले मग बनव म्हणे हरसूच्या मनानं. तर म्हणे मम्मी लय तिखट झाले. आणि तो काय दुधाची चहा घेत नाही, मग त्याला चहा बनवला होता. आणि सकाळी पण शाळेच्या यानं मग काय भैयाला टाईमच नसतोय. आणि आता त्याच्या शाळेत तर लय कडक लगे वातावरण झाले आहे ना भैया, टिफिन घेऊन जायचं.
हो. रेसरमध्ये बाहेर नाही जायचं.
हां, जेवायला सुट्टी जर त्याला टाईमच म्हणजे बाहेरच नाही निघायचं, घरूनच टिफिन न्यायची. तर उद्यापासून भैयाला म्या म्हणलं भैया तू टिफिन घेऊन जा जाय म्हणलं, मी तुला टिफिन बनवून द्या जाईन. तर भैयाचं म्हणणं काय आहे आमच्या, नाही मम्मी पोरण पोरी एकातच येत आता ह्या बारच्या 11वीचं वर्ष येतं. मग त्याला लाज वाटते. तर ते म्हणतोय पहिलं आमचे पोरं पोरच राहायचे तर मला काय नव्हतं वाटत. मग त्याला पहिलाच तर आमच्या हरसूला टिफिन घेऊन जायचा तर लय कटाळा आहे. टिफिन म्हणलं तर नकोच म्हणतोय भैया. त्याला आईनं गावाकडून म्हणे 2 खाण्याची टिफिन इकडं पण भारी येते, त्याला तिकून टिफिन घेऊन दिली, 2 दिवस नेली. पण त्याचे मित्र ते आल्लक आल्लक होईले, ते दुसरे शाळेत गेले. तर भैयाला आता एवढे काय मित्र राहिले नाही, तुम्हाला तर सांगेलच आहे. तर भैयाला काय टिफिन नेऊ वाटत नाही, पहिल्यापासून भैयाला टिफिन न्यायची शाळेत लय कटाळा आहे. आणि जास्त काय शाळा लांब नाही त्याची, त्याला घरी पण येता येत होतं नाश्ता करायला, पण तो काय येत नव्हता. आणि आता सर लोक म्हणतात घरी नाश्ता करायला नाही आणि वर्गाच्या बाहेर निघायचंच नाही जेवायला सुट्टी झाली तर, असं चालू आहे आता. तर भैयाला म्हणलं तू टिफिन ने, तर ते म्हणतोय नाही, आत्ताच जेवण केलंय त्यानं. आणि सकाळी सकाळी मग तुला म्हणलं बा वर्गात पण खाऊ नाही वाटत ना म्हणलं भैया तुझ्या शाळेत. तर म्हणलं मग तू नाश्ता करून जा जाय सकाळचा, तर त्याचं चालतंय. नाही मम्मी मला काय नाश्ता करू वाटत नाही सकाळी सकाळी नाश्ता. म्हणजे भैया काय करतोय, 7चा टाईम आहे तर 6ला उठून 6 मग तो घाई घाई आंघोळ करायची, मग शाळेचे कपडे घालायचे, ते टायन तेन, आणि मग त्याला लगेच थोडा टाईम नसतोय आणि सकाळी मग काय उठू वाटत नाही. आणि मग भैया काय करतोय रात्रीच्या टायमाला लय फोन पाहतोय, TV तर बिघडली तुम्हाला सांगितलंय, मग ते चालतंय त्याचं फोन पाहणं, मग हे पाय ते पाय, मग सकाळी त्याला येतंय जीवार. मग त्याचे पप्पा म्हणू लागले तू सकाळी लय मम्मी लवकर पाणी ठेवायला लावतो म्हणे, मग आज उशिराचा अलाराम लावला तर पाणी तर तपूनच जातंय आणि जास्त काय गरम पाणी घेत नाही ते. आणि मी काय बापा एवढी गरमी आहे सुरतलं कूलर तर आपलं ते पिन तुम्हाला तर सांगितलंच होतं जळाली म्हणून. तर याच्या पप्पाला म्हणलं न्या ती वायर बसून आणा म्हणलं, मेन म्हणजे ते पिन असती तीच मायाकडून जळाली.
तर म्हणलं लय गरमी होती आणि पंख्यात तर तुम्हाला सांगितलंच ते मी बन्याला अटकली तर मग त्यो कमी फिरायला लागला. भैयान बराबर केला पण काय फिराना ते. नवाच पंखा आहे आपला, जास्त दिवस पण नाही झाले, पण बन्याला फेकायला गेले तिकडं तर ती अटकली होती, असं झाले. तर जास्त करून पंखे मायाकूनच पानं वाकन, हे वाकन, ते वाकन असं होतंय. आता तुमच्या ताईचे सगळे घरातले कामं झालेत आणि म्हणलं चला आता आपण छोटासा व्हिडिओ काढू सकाळचा, म्हणजे तरी 12 वाजलेत. आता मी लई म्हणते मी रात्रीच्या टायमाला भैयाला मी म्हणलं भैया आता आपण जमा करून ठेवू जाऊ म्हणलं व्हिडिओ, कधी स्वयंपाकाचे कधी कसे म्हणलं, कधी भाज्या बनवताना. आता जास्त करून जमा राहू द्यायचे म्हणलं, कधी तब्येत बिघडली कधी काय तर म्हणलं मग कधी बिमार असलं तर मग व्हिडिओ उडत नाहीत, तर त्याच्यामुळं म्हणलं मग आपण काढूनच ठेवू जाऊ. आता दिवाळीच्या टायमाला भारी व्हिडिओ बनतेत, म्हणजे तिकून लई जमा राहतेत माझ्या गावाकडचे भाऊ, भावाचे लेकरं राहतेत, भाषेने भाऊ तर समजा एक ड्युटीवरच आहे, एक भाऊ घरी आहे, तर मग ते पण फिल्टरवर त्याला टाईम नसतोय, मग त्याच्यासोबत काय जास्त काढत नसते मी व्हिडिओ. त्याला फिल्टरवर धंदा करावा लागतोय, ते स्वतःचा असल्यामुळं त्याला काय टाईम नसतोय. एक भाऊ ड्युटीवर, तर असली आमची नायरा तर मग ती येत असती कधी तर नसती, पण ती कधी तिचे पप्पा मग सुट्टी नसती त्याच्यामुळं, नाहीतर ती लई हुशार आहे ती, व्हिडिओ तर पण पण लाजत नाही, लहान आहे ती 3 वर्षाची, पण लई बोलती. आणि घरी गेल्यावर लई व्हिडिओ जमा राहते. आता काय तुमच्या ताईला भूक नाही, नाहीतर भैयासोबत 12 वाजता जेवत असते मी. आज काही इच्छा नाही जेवण करायची, थोडं थांबून जेवेन. आणि आज कैरी पण नाही आली दारावर विकायला, कैरी लई भारी लागती भरीतासोबत बरं भैया. तर मग तू आज कैरी आणायला मार्केटमध्ये जाय. हां हां, पप्पाची म्हणजे गाडी कुठं उभी करशील मार्केटमध्ये?
करतो मी बरोबर.
आता पप्पा येतील तू ये 2ला. इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकते तर आज काय आम्ही टाकले नाही. याच्या पप्पाला म्हणलं भैया 12 वाजता येतोय म्हणलं, तर आता राहू द्या, दुपारून टाकावं लागेल. चला भावांनो बहिणींनो, आपला व्हिडिओ व्हायला लागलाय मोठा. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओ.